छत्रपती Shivaji maharaj लहानच होते, पण आता त्यांना लोक ओळखू लागले होते. जे लोक पूर्वी घोड्यांच्या पायाचा आवाज ऐकू आला की मुघल आले म्हणून पळून जायचे, तेच लोक आता महाराजांच्या घोड्याचा आवाज ऐकू आला की जवळ येऊ लागले होते. एकदा महाराज रांझ्यावरून जात होते. तेवढ्यात महाराजांच्या कानावर राजे अशी हाक आली. महाराज तातडीने थांबले. हाक थोडी अस्पष्ट होती, त्यामुळे महाराज चौफेर पाहू लागले. तेवढ्यात येसाजींना कोणीतरी शिवारातून येत असल्याचा भास झाला. त्यांनी महाराजांचं लक्ष तिकडे वेधलं. तेथे एक वृद्ध मनुष्य होता जो धावत महाराजांकडे येत होता. तो अचानक येऊन महाराजांच्या पायावर पडला, रडत धापा टाकत होता. महाराजांनी त्यांना उठवलं आणि विचारलं, काय झाले ते न रडता सांगा आणि तुमचं नाव काय? त्यावर तो मनुष्य म्हणाला, माझे नाव रामजी खोडे. महाराज, मी रांझाचाच राहणारा. माझी मुलगी नदीवर पाणी भरायला गेली होती, तिला पळवली, तिला बटवली, त्यामुळे पोरीने जीव दिला. आता मी काय करू? हे ऐकून महाराज संतापले. त्यांनी विचारलं, हे कोणी केलं माहीत आहे का तुम्हाला? त्यावर रामजी म्हणाले, होय महाराज, आहे ना माहीत, ते गावच्या पाटलानेच केलं आहे. महाराजांनी ताबडतोब येसाजींना गावात जाऊन त्या पाटलाला घेऊन यायला सांगितलं. येसाजी भरधाव वेगाने रांझाकडे गेले आणि थोड्या वेळात एकटेच परत आले. महाराजांनी त्यांना विचारता ते म्हणाले, महाराज, पाटील लय गुरमाट व्यक्ती आहे. तुमचा हुकूम सांगितल्यावर तो म्हणाला, तुझ्या राजाला जाऊन सांग, तू फक्त नावाचा राजा आहेस, तसा मी फक्त नावाचा पाटील नाही, येत नाही म्हणून सांग. त्यावर बाजी पासलकर चिडून म्हणाले, येसाजी, तुमच्याकडे तलवार होती, तुम्ही असंच माघारी का यायचं होतं? महाराजांनी बाजींना शांत केलं आणि म्हणाले, येसाजींनी बरोबर केलं, नाहीतर आपल्यात आणि मुघलांच्यात काय फरक राहिला असता? राजे रामजींना घेऊन पुण्याला आले आणि सरळ पागेत गेले. त्यांनी येसाजींना 50 स्वार घेऊन जाऊन पाटलांना आणायला सांगितलं आणि सकाळी त्यांच्यासमोर हजर करण्याचा हुकूम दिला. येसाजींनी सांगितल्याप्रमाणे पाटलांना दुसऱ्या दिवशी महाराजांसमोर भर चौकात उभे केले. त्यांनी रामजींना विचारलं, हेच का ते? त्यावर मान हलवून रामजींनी होकार दिला. महाराजांनी हा प्रकार खरा आहे याची तपासणी येसाजींना करायला सांगितली होती आणि हे सगळं खरंच होतं. पाटलाने विनवणी करण्यास सुरुवात केली, माफीसाठी याचना करण्यास सुरुवात केली. त्यावर महाराज म्हणाले, एका अटीवर माफी मिळेल, रामजींच्या मुलीला माझ्यासमोर उभे करा. पाटलांना कळून चुकले, आता त्याची शिक्षा पक्की आहे. तो मोठ्या मोठ्याने आक्रोश करू लागला. महाराजांनी येसाजींना आदेश केला, याचे हात पाय तोडून याला चौरंगा करा आणि गाढवावर बसून त्याला त्याच्याच गावात नेऊन सोडा. येसाजींनीही महाराजांच्या आज्ञेचे पालन केलं.
वाड्यात आल्यावर मासाहेब जिजाऊ त्यांना म्हणाल्या, राजे, एवढी मोठी शिक्षा? त्यावर महाराज म्हणाले, मासाहेब, राणी पद्मिनी आठवते तुम्हाला? तुमची जाऊबाई आठवते? आता नाही चालणार हे सगळं, कुठंतरी थांबलं पाहिजे. सहन नाही होणार आम्हाला हे. असं पाहूनही जर शांत बसायचं असेल तर नको आम्हाला हे राजेपण, ही जहागिरीही नको, काहीच नको आम्हाला. आम्हाला या सर्वाची हौस नाही. असे म्हणून महाराज संतापाने बाहेर गेले. पाटलाचे हातपाय तोडल्याची बातमी वाऱ्यासारखी मावळामध्ये पसरली. सगळे लोक महाराजांना धन्यवाद देत होते. महाराजांच्या लहान वयाच्या कीर्तीची शंका आता कोणाच्याच मनात राहिली नव्हती.